का परमात्म्याने खांद्यावर घोंगडी घेतली? दुसरं काही सापडलं नाही का? ब्लँकेट नव्हतं काही का? बरं, सगळ्या वस्तूंमध्ये सार असतो महाराज. प्राण्यांचं सार जर, प्राण्यांमध्ये सार प्राणी जर कुठला असेल तर ती गाय. वृक्षांमध्ये सार जर काय असेल तर ती तुळस आहे. वृक्षांमध्ये सार काय? गुलाबाचे फुलं. किती गुलाबाच्या झाडाला चांगली फुलं जरी लागत असतील तरी माता माऊल्या गुलाबाच्या झाडाची पूजा करत नाही. तुमच्या पैकी कोण करते गुलाबाच्या झाडाची पूजा? आरतीचं ताट घेऊन बोलत जा, कोणीच करत नाही. परंतु तुम्ही माता माऊल्या तुळशीची पूजा केल्याशिवाय राहत नाही. सर्व वृक्षांचं सार तुळस आहे. सर्व धातूंचं सार सोनं आहे महाराज. बरं का? लोखंड आहे, तांबा आहे, पितळ आहे, चांदी आहे आणि सोनं आहे महाराज. परंतु सगळ्यात श्रेष्ठ धातू जर कुठला असेल तर त्याला सोनं असं म्हणतात. आणि सोनं हे सार आहे. म्हणून भगवंताच्या अनेक विभूती सांगितलेल्या आहे, गीतेमध्ये सांगितलेल्या आहे, भागवतामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये सोनं हे सार आहे. त्याचप्रमाणे महिला मंडळींमध्ये सार जर काय असेल तर महिला मंडळींमध्ये सार आहे महाराज महिला मंडळींचं नाक. काय सार आहे? नाक आहे महाराज. किती दिसायला पोरगी, एखादी पोरगी, पोरग पाहायला गेलो पोरीला, पोऱ्या पोरावाले गेले, पोरगी शिकलेली आहे का हो, बीकॉम झालेली आहे, काही हरकत नाही, चांगलं उच्च शिक्षण आहे, काही हरकत नाही, गोरी म्हणा तर गोरी गोरी पान भोलासारखी छान, काही हरकत नाही, चांगल्या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे, पोरगी गोरी आहे, शिकलेली आहे, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आहे, श्रीमंत आहे, पण पोरीचं नाक जर चपट असेल तर पोरीला कोणी पसंत करेल काय? बोलत
नाही.
काय ती करावी? 32 लक्षण शास्त्रामध्ये स्त्रियांच्या ठिकाणी सांगितलेले आहे. ज्यांचं ज्यांचं लग्न झालं ना शुभम दादा, 32 पेक्षा जास्त लक्षण बायकोच्या ठिकाणी. ज्यांचं ज्यांचं लग्न झालं त्यांना माहित आहे का? तुमच्या इथं किती लक्षण आहे? 32 पेक्षा जास्त आहेत ना? इथं थोडी आहे तुमची. एवढे एवढे घाबरता काय तुम्ही? चिखलदरा कुठं, धोतर खेळा कुठं? इथं आपल्या गावातल्या बाई नाही का सांगतील का मार असं असं हा म्हटलं बा, मालकानं म्हटलं बा 32 पेक्षा जास्त लक्षण आहे बा माझ्या बायकोच्या ठिकाणी. हा, 32 लक्षण शास्त्रामध्ये सांगितलेले. काय ती करावी 32 लक्षणे, काय ती करावी 32 लक्षणे, काय ती करावी 32 लक्षणे. नाक नाही तेणे वाया गेली, नाक नाही तेणे वाया गेली, काय ती करावी 32 लक्षणे, काय ती करावी 32 लक्षणे, काय ती करावी
32 लक्षणे, कायमी करावी बंदी
मध्ये सार घोंगडी आहे. परमात्म्याने घोंगडी का खांद्यावर घेतली हा विषय सुरू होता महाराज. घोंगडी अशी आहे महाराज, ती कधी अपवित्र होत नाही. गादीवर तुम्ही बसा अपवित्र अवस्थेमध्ये, गादी अपवित्र झाल्याशिवाय राहत नाही बरं का. चादरवर बसा, चादर अपवित्र झाल्याशिवाय राहत नाही. जोपर्यंत ते तुम्ही चादर धुत ना तोपर्यंत ती चादर पवित्र होत नाही. पण घोंगडीची विशेषता अशी आहे, तुम्ही घोंगडीवर बसले, घोंगडीवर उठले आणि घोंगडी तुम्ही एक वेळ झटकली नाही झटकली तर ती घोंगडी पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. घोंगडी आणि ब्लँकेट वेगवेगळं आहे बरं का. बरेच लोक ब्लँकेटला घोंगडी समजतात. जी धनगराजवळ ती तयार होते, मेंढ्यांच्या केसांपासून जी तयार होते त्याला घोंगडी असं म्हणतात. म्हणून परमात्म्याने खांद्यावर घोंगडी घेतली महाराज. घोंगडी बाला कांबडी बाला घोंगडी बाला असं हे प्रमाण सांगितलं. राधे तुला राधे तुला राधे तुला तो घोंगडी.
पुसतो घोंगडीवाला.
आणि परमात्मा गाई चारण्याकरता निघाले महाराज बरं का वृंदावनामध्ये. आता गोकुळातून परमात्मा वृंदावनामध्ये निघाले. आणि काय वृंदावनाबद्दल बोलायचं महाराज, एवढं सुंदर वृंदावन आहे, एवढं सुंदर वृंदावन आहे महाराज. जरा चल के वृंदावन देखो, जरा चल के वृंदावन देखो, श्याम बंसी बजाते मिलेगा, नहीं श्याम मुरली सुनाते मिलेगा, श्याम बंसी बजाते मिले. पुढे गाई होत्या महाराज, माग गोपाळ होते आणि मध्यभागी भगवान श्रीकृष्ण होते. बरं गाई कशा होत्या महाराज? कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल, श्याम वरण मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन.
मदन गोपाल.
गाई चारा खात होत्या महाराज. घास खावे गैया दूध पिवे ग्वाल, माखन खावे मेरो मदन गोपाल. अद्भुत झाकी आहे महाराज. छोटी छोटी लकुटी छोटे छोटे हात, बंसी बजावे मेरो गो.
जावे मदन गोपाल.
शेवटी मीराबाई म्हणतात, छोटी छोटी सखिया मधुबन बाग, रास रचाये मेरो मदन.
मदन गोपाल.
छोटी छोटी गैया छोटे छोटे पाय, छोटो सो मेरो,
मदन गोपाल.
छोटो सो मेरो मदन आणि जो परमात्म्याने मुरली वाजवायला सुरुवात केली महाराज, आहा, अनेक गोपिका देवाला विनंती करायच्या महाराज, काय कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो हो, मुरली वाजवितो का, मुरली
वाजवितो.
नाना प्रकारचे खेळ परमात्मा खेळत होते महाराज. डोहामध्ये यशोदा पेंद्याला विचारते, पेंद्या सांग सांग सांग, पेंद्या सांग सांग सांग, हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, हरीचा चेंडू पाण्यात
गेला हरिता पाण्यात गेला जसा.
आणि कालिया नावाच्या सर्पावर महाराज परमात्म्याने काय केलं महाराज, नृत्य केलं महाराज. अनेक प्रकारचे राक्षस परमात्म्याने मारले. कोळी गीत आहे महाराज बरं का, कोळी लोकांचं एक गीत, त्याच्यामध्ये ते फार सुंदर वर्णन करतात. अग बगरिटान मारल्यान गो, गो शब्द लावतात ते बरं का प्रत्येकाला. अग बगरिटान मारल्यान गो, बळीन पाताळी घातल्यान गो, अग बगरिटान मारल्यान गो, बळीन पाताळी घातल्यान गो, अग बगरिटान मारल्यान गो, बळीन हे कोळी गीत आहे महाराज.
पातळी घातल्यांगो.
अघासूर, बकासूर, व्योमासूर, वत्सासूर, पुतना मावशी, अनेक प्रकारच्या राक्षसांचा वध परमात्म्याने केला महाराज. अनेक प्रकारच्या राक्षसांचा आणि अनेक लीला परमात्म्याने केल्या त्या ब्रजभूमीमध्ये. मुरली वाजवण्याची लीला परमात्म्याने केली महाराज. वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माय बाजे वृंदावनी वेणू. आणि मुरली वाजवल्यानंतर परिणाम असा झाला महाराज, कामन धंदा विसरून गेले, कामन धंदा विसरून गेले, मन माझे गोविंदाने मोहिले. आणि मुरली वाजवता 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 अनेक लीला केल्या आणि त्यामध्ये एक लीला केली महाराज खेळण्याची. एक लीला कशाची केली? खेळण्याची. म्हणून आपलं जे पतन झालं महाराज, आपण आपल्या संस्कृतीचा त्याग केल्या कारणामुळे आपलं पतन झालं. आपण निसर्गाचं सानिध्य सोडलं महाराज, शहरात जाऊन वास्तव्य केलं. खरोखर भाग्यशाली लोक आहेत महाराज चिखलदऱ्यात राहणारे बरं का. आमचे ज्ञानेश्वर दादा परतोळ्यातली दूषित हवा सोडली आणि शुद्ध ऑक्सिजनची हवा घेण्याकरता इथं आले महाराज. बदली झाली महाराज ज्ञानेश्वर दादांची. किती वातावरण आहे महाराज. बरं, असं वातावरण कोण्या शहरात आहे का महाराज?
नाही महाराज. एवढा मोठा प्रकृतीचा विनाश आपण केला महाराज, एवढा प्रकृतीचा विनाश आपण केला, सगळ्या प्रकृतीचा धिंगाणा आपण केला महाराज, आणि त्याचे परिणाम आपल्याला काय करावे लागतात महाराज, भोगावे लागतात. म्हणून आपण आपलं सोडल्या कारणामुळे हे जे लोक पटापट पटापट 22 22 25 25 वर्षाचे पोरं मरतायत, का मरतायत? अरे खत खातोय आपण, खत केमिकलचं खातोय महाराज आपण. हा, वडापाव काय, पिझ्झा काय, सुशिक्षित लोकांचं हे लक्षणच झालं, खाता खाता मरतात काही काही लोक. आपलं तसं नाहीये बरं का. सकाळी उठल्याबरोबर ग्लास भर दूध, दुपारी दही, बरोबर आहे की नाही? तूप, लोणी हे आपलं खाद्य आहे महाराज. यांना भेटतं ते डेअरीतलं. काय डेअरीतलं, काय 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 कामी गोष्ट आहे महाराज. बकरीचंही दूध त्याच्या, जर्सी गाईचंही दूध त्याच्या, म्हशीचंही दूध त्याच्या, सगळे दूध त्याच्यात. म्हणून आपण आपल्या संस्कृतीचा काय केला महाराज, विसर पडला. खेळ विसरलो महाराज आपण. कुस्ती नावाचे प्रकार होते महाराज, ते सुद्धा विसरलो महाराज. काठी चालवण्या नावाचा प्रकार होता महाराज, तो सुद्धा विसरलो महाराज. नाना प्रकारचे खेळ परमात्मा खेळतात महाराज, नाना प्रकारचे खेळ महाराज. आणि खेळ खेळता खेळता कानोबा खेळडा जाऊन कोरडी, कानोबा खेळडा जाऊन कोरडी,
कानोबा खेळडा जाऊन कोरडी, कानोबा खेळडा जाऊन कोरडी,
किती करशील रे पुरी घोडी. बोला.
किती करशील रे पुरघोडी,
कानोबा खेळडा जाऊन कोरडी, कानोबा खेळडा जाऊन कोरडी, कानोबा खेळडा जाऊन कोरडी. सगळ्या गोपाळांना एकत्रित केलं महाराज आणि भगवंतांनी सगळ्यांच्या शिदोरे एकत्रित केलं. हा प्रकार ब्रह्मदेव वरून पाहत होते. शास्त्र असं सांगतं का जेवताना बोलू नये. शास्त्र काय सांगतं? जेवताना बोलू नये. परंतु हा नियम महिला मंडळींकरता लागू नाही, कारण त्यांना बोलल्याशिवाय जेवण पचत नाही. तुमच्या भागातल्या महिला मंडळींना पचत असेल बा, मौन धारण करत असतील, पण कमीत कमी 5 घास होईपर्यंत बोलू नये. हा एक नियम आहे. जेवताना बोलू नये, उष्ट कधी खाऊ नये. किती नवरा बायकोचं प्रेम असेल, नवऱ्याच्या ताटात जर उष्टी पोळी असेल, ती जर बायकोनं खाल्ली तर तिला प्रसाद ग्रहण केल्याचं पुण्य लागतं. परंतु दोघांनी एका ताटात जेवण करू नये. फार सुंदर प्रसंग आहे महाराज. जगत जननी भवानी मातेचं नवरात्र आहे. भगवान शिव आणि माता पार्वती फार गृहस्थाश्रम चांगलाच होता. माता पार्वतीचा एक नियम होता का भगवान शंकराच्या ताटामध्ये जेवढं उरायचं तेवढंच ते जेवत होते. हा कोणाचा नियम होता? माता पार्वतीचा. म्हणून महिला मंडळींकरता काही नियम सांगितलेले आहे. नवरा उठण्याच्या आधी बाईनं उठावं आणि नवरा जेवल्यानंतर बाईनं जेवावं, हे दोन नियम आहे. काळ बदलला.
काळ बदलला. आता नवरा उठतो. शहरातल्या नवऱ्यांची तर फार परिस्थिती खराब आहे. तो स्वतः उठतो, चहा करतो, बायकोला उठवतो, घे चहा. आता काय करता बरं का? नाही बा, तुम्ही बाकीचे शहरातले लोक लागून घेऊ नका. तुम्ही जर तुमच्या बायकोसाठी चहा करत असाल, आता मी काय करू त्याला? एक माणूस पुढे बसला, मी उदाहरण सांगितलं, दोन बायकांना फजिती आहे का? तो म्हटलं तुम्हाला आमच्या गावातल्या माणसानं सांगितलं आणि माझे दोन लग्न झाले म्हणे. अरे बाबा म्हटलं मला कुठं माहित, उदाहरण आहे ना ते. हा, तो एवढा भांडला कीर्तन झाल्यावर एवढा, तुम्ही त्याचं नाव सांगा म्हणे, कोण आहे म्हणे तो. मी म्हटलं आता काय करता, आमचं गाव लय खराब आहे म्हणे महाराज, लोकांची जोडते म्हणे, मी दोन दोन बायका केल्या. अरे बाबा, तर त्या कारणामुळे तुम्ही काही अन्यथा घेऊ नका. आणि ते काळ बदलला महाराज, एवढा काळ बदलला, एवढा काळ बदलला. पहा, जुन्या काळामध्ये नवरा बायको फाट्यावर आले. फाट्यावर आल्यानंतर नवरा महाराज अर्धा किलोमीटर पुढे राहायचा आणि बायको अर्धा किलोमीटर मागं राहायची. आता दोघांची हातात हात असतात बरं का, साऊंडवाले दादा, दोघांची हातात, तुमचे नाही बरं का, तुम्ही असं नका घेऊ का महाराज मलाच बोलतायत म्हणून. दोघांची हातात हात असतात. एकाने मला प्रश्न विचारला, म्हटले महाराज किती प्रेम वाढलं हो 2024 मध्ये, किती प्रेम वाढलं. मी म्हटलं भल्या माणसा, प्रेम प्रेम काही नाही, ही अंधश्रद्धा आहे बरं का. 15 वर्षापूर्वीच्या नवऱ्याला गॅरंटी होती की आपली बायको अर्धा किलोमीटर जरी मागं राहिली तरी ती देवगावातच येईल. आलं नाही का लक्षामध्ये? आता अलीकडच्या पोराला गॅरंटी राहिली नाही. नवीन नवीन नवरा बायको शेगावमध्ये फिरण्याकरता गेले, बायको हरपली राजू. मला म्हणे महाराज बायको सापडून काय हात पाय लागला. म्हटलं भामट्या, बायको हरपली नाही, बायको गेली, आता तू दुसरी पा. काळ बदलला महाराज. विठाला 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 विठ्ठला. म्हणून नवरा उठण्याच्या आधी बाईने उठावं, नवऱ्याचं जेवण झाल्यानंतर बाईने जेवण, सर्वसामान्य हे नियम आहे. एक दिवस भगवान शिवशंकरांनी सगळ्या देवी देवतांना बोलावलं महाराज. सगळ्या देवी देवतांनी जेवण केलं, सगळंच्या सगळं संपलं आणि त्या ताटामधले भगवान शंकरांनी सगळं खाऊन टाकलं महाराज. आणि ताटावर ताट ठेवून दिलं. माता पार्वती आली, भूक लागली होती, दुपारचे 12:30 1 वाजले होते, भयंकर जगत जननी भवानी माता, आणि ताटातही काही नाही, भांड्यातही काही नाही बरं का. अरे बापरे म्हटले, आता तर मग तो जठार अग्नी पेटला महाराज. उपाशी पोटी माणसाचं डोकं फार गरम होतं, उपाशी पोटी माणसाचं डोकं चालत नाही, माणूस गरम झाल्याशिवाय राहत नाही. बाबांनी सांगितलं शिदोरी घेऊन येतो म्हणे. आता मी लहान असताना कसलं काय शिदोरी झालं, मग आता काय करावं, बाबा मारल्याशिवाय राहणार नाही. त्या लहान रोशनला नेलं, मी म्हटलं तू शिदोरी घेऊन चाल, तुझ्या पाठीमागं मी येतो म्हटलं बरं का. तो पुढे पुढे मी मागं मागं. आता वखर वाहणारे बाबा लहानपणी, आता त्यांना लागली भूक, मी राहिलो राजून त्याच्यात बसली भूक.
कोणाच्या? त्या लहान गळ्याच्या. मी पळालो मागच्या मागं. मला माहिती होतं का उपाशी पोटी माणूस रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही. माता पार्वतीने विचारलं, म्हटलं का तुम्हाला समजत नाही काय? म्हटलं हा रोज नित्य नेम आहे माझा, का तुमच्या ताटात मी जेवते, बरं ताटात काही नाही, याच्यातही काही नाही. जो भांडण झालं महाराज दोघं नवरा बायकोंचं, कोणाचं? भगवान शंकराचं, माता पार्वतीचं. जो विराट स्वरूप धारण केलं माता पार्वतीनं, संपूर्ण जगताला खाते की काय? तुम्हाला सांगितलं होतं म्हणे मी का माझ्यासाठी काहीतरी ठेवा. परमात्म्याला हातामध्ये घेतलं, कोणाला? भगवान शंकराला हातामध्ये घेतलं महाराज. आणि जसा आपण काल्याचा प्रसाद खातो ना, हो लक्षपूर्वक ऐका, जसा आपण काल्याचा प्रसाद खातो तसं भगवान शंकराला खाऊन टाकला महाराज. तिकडे भगवान शंकराला एकच वेळ खाल्लं, इकडे बायका नवऱ्याला रोज रोज खातात हो महाराज, रोज रोज डोकं खातात. काय विचारायचं महाराज, अशी परिस्थिती आहे, गाढवासारखी परिस्थिती आहे. पुढे गेलं तर चावतं आणि मागं गेलं तर लाता मारतं, बरं का, ही परिस्थिती आहे. म्हणून महाराज भगवान शंकराला खाऊन टाकलं महाराज. आणि भगवान शंकराला खाऊन टाकल्यानंतर माता पार्वतीने जे स्वरूप धारण केलं त्याला धुमावती असं म्हणतात. काय म्हणतात त्याला बाबा? धुमावती. दशमहाविद्या सांगितलेल्या आहे. हे नवरात्र वेगळं, गुप्त नवरात्र वेगळं. गुप्त नवरात्र जे असतं ते साधू लोक आहेत, जे संन्यासी लोक आहेत, जे जपी लोक आहेत, तपी लोक आहेत, ते गुप्त नवरात्र करतात. त्याच्यामध्ये कमला, काली ह्या ज्या देव्या सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्रिपुर सुंदरी आणि त्याच्यामध्ये एक देवी आहे ती म्हणजे धुमावती. हातामध्ये सूप आहे, विधवेचं स्वरूप तिने धारण केलेलं आहे. म्हणून शास्त्र असं सांगतं का जेवताना बोलू नये, एका ताटात अनेक लोकांनी जेवू नये. आणि एका ताटात कोण जेवतं? गेला ना महिना मागचा होऊन, बरं का, तुम्हाला शुभेच्छा नाही भेटल्या का? एक कोपर असतो मोठाच्या मोठा आणि त्याच्यामध्ये सोयाबीनच्या वड्या असतात, होच म्हणता बरं का. आणि सगळेच्या सगळे एका ताटात जेवतात. हा, ते मुस्लिम धर्मामधला तो काय एक सण आहे, त्याला काय म्हणतात? रमजान महिना म्हणतात, त्याला ईद म्हणतात. म्हणून आपल्या धर्मामध्ये एका ताटामध्ये जेवू नये. ब्रह्मदेवाने पाहिलं, ब्रह्मदेव मोहित झाले महाराज आणि भगवान श्रीकृष्णांनी काला केला. आता अगदी 10 मिनिटं, 10-15 मिनिटं कीर्तनाची वेळ राहिलेली आहे. काला या शब्दाचा अर्थ काय? काला म्हणजे जीव आणि ईश्वराचं मिलन. जीव आणि ईश्वराचं मिलन. पहा, तुम्ही सुद्धा ईश्वर आहात, मी सुद्धा ईश्वर आहे, परंतु आपण ईश्वर असून सुद्धा आपल्याला माहिती नाही आपण ईश्वर आहोत म्हणून. आपल्याला काय माहिती नाही ईश्वर आहोत म्हणून. पहा, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये दृष्टांत देतात. पाये पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड, परी ते अव्यरोनी गोचिड अशुद्ध काळी सेविती. गाईच्या दुधात आणि गोचिडाचं अंतर किती आहे? जवळ आहे की नाही? परंतु मग गोचिडाला दूध प्यायला भेटतं का रक्त प्यायला भेटतं का? कमलकंद आणि दरदुरी नांदवणूक एकेची घरी. महाराज, चिखलामध्ये कमळ उगवतो. कमळाची उत्पत्ती जी होते ते चिखलामध्ये होते महाराज. त्याच चिखलामध्ये बेडूक राहतं, परंतु भृंगे दुरून येतात, मकरंदाचं सेवन करून जातात, परंतु बेडकासाठी चिखल शिल्लक राहतं. असे अनेक भृंगे आहेत महाराज, आजूबाजूच्या गावावरून काय आलेले आहेत महाराज, भृंगे आले मकरंदाचं सेवन करण्याकरता. आणि बेडूक कसे आहेत महाराज? काही इच्छा इथं येतात का? काही नाही येत महाराज. हे उदाहरण आहे महाराज. त्याप्रमाणे परमात्मा अगदी जवळ आहे.